HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहर स्वच्छतेसाठी वादग्रस्त वॉटरग्रेस कंपनीनंतर पुन्हा नवीन ठेका निविदा काढण्याच्या तयारीत मनपा प्रशासन. असे झाल्यास या विरोधात सामाजिक कार्यकर्त्यांचा तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा.
वॉटर गॅसचा ठेका, त्याची मुदत संपली तरी तो परत दिला जातो बेमुदतीत. त्यातलं कुठलंही टेंडर निघत नाही, काय नाही, सर्व मनमानी कारोबार चालू आहे. तेरी भी चूप मेरे भी चूप.
कंपनीचा ठेका संपलेला आहे, परंतु महापालिका प्रशासन आणि त्या ठिकाणी जे राजकीय पुढारी आपलं ताक धरून बसलेत तो कुठेतरी कट कारस्थान करतायत, कुठेतरी मलिदा लाटण्याचा हा प्रकार आहे.
मालेगावातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली पाहिजे. बाहेर गावच्या कंपन्यांना ठेका देऊन मिरवण्यापेक्षा आणि आपले हितसंबंध जपत संगनमताने लूट करण्यापेक्षा आधीच सर्वसामान्य मालेगावकर वैतागले आहेत.
म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे.
आणि निश्चितपणाने येत्या काळामध्ये अनेक गोष्टींमध्ये एक वेगळा आगळा बदल आपल्याला झालेला 100% दिसेल.
त्योहार हो या शादी का सीजन, इंडियन एनेक्स में है wedding collection. Indian annex, Satana road, Mosam Pool, Malegaon.
Malegaon शहर स्वच्छतेसाठी मागील 10 वर्षापासून वॉटर ग्रेस कंपनीला ठेका देण्यात आला होता. सदर कंपनीने आपले काम इमाने इतबारे न करता अक्षरशः शहरासह मनपा प्रशासनात चुना लावण्याचे काम केले असल्याचे लोकप्रतिनिधींकडून नेहमी आंदोलनाच्या स्वरूपात शहरवासियांनी बघितले आहे.
वाटर गिरेज जब से आई है, हम लोगों को सपना बताया गया था कि मालेगांव के अंदर बाहर ममालिक के जैसा शहर होगा, है ना? तो आज तक के हमको तो ये कचरे के सिवा कुछ नहीं दिख रहा था. ये बात सही है कि बाहर ममालिक के अंदर कचरा इससे ज्यादा होता है, मतलब मालेगांव शहर के अंदर इन्होंने कचरे का अंबार लगा दिए. ये चोर वाटर गिरेज कंपनी जो है, फिर इसको वक्त बढ़ा कर दे दिए.
या कंपनी विरोधात मागील काळात शिवसेना नेते तसेच मनपा माजी उपमहापौर निलेश आहेरसह जयप्रकाश बच्छाव यांनी चौफुली येथे स्टिंग ऑपरेशन करत वॉटर ग्रेस कंपनी स्वच्छतेच्या नावाने घनकचरा उचलण्याच्या वजनात महापालिकेस दर महिना लाखोचा चुना कसा लावते याचा खुलासा केला होता.
गाडीचं लक्ष्मी काटा जो महापालिकेच्या वॉटरच्या घंटा गाड्यांचं प्रायव्हेट वजन काटा हा वजन करत असतो, त्याच्यामध्ये नेट वेट जे आहे 1665 किलो आलेलं आहे. आणि आम्ही आता याच गाडीचं वजन वैयक्तिक प्रायव्हेट काट्यावर सर्व इंद्रतारा या काट्यावर केल्यानंतर 1640 kg हे नेट वेट आलेले आहे. या एकाच गाडीमागे आता 25 किलोचा फरक आलेला आहे.
दुसरी गाडी आम्ही या ठिकाणी वजन केलेले आहे. याही गाडीमध्ये 30 किलोचा डिफरन्स आलेला आहे. तिसरं ट्रॅक्टर आम्ही इथं वजन केलेलं आहे, याच्यामध्ये तब्बल 40 किलोचा फरक निघालेला आहे.
आता जे सहावं ट्रॅक्टरचं वजन केलं तर त्याचा मागच्या काट्यावरचा आणि आत्ताच्या काट्यावरचा जो फरक आहे तो जवळजवळ 35 ते 40 किलोचा फरक आपल्याला निदर्शनास आलून आलेला आहे.
व या एनाकोंडा स्वरूपी वॉटरग्रेस कंपनीच्या विळख्यातून मालेगाव शहराला सोडवू असा हुंकार वजा चेतावणी देखील JP Bachhav यांनी दिली होती.
शिवसेनेचे उपमहापौर, शिवसेनेचे सर्व सन्माननीय नगरसेवक यांनी आज एक स्टिंग ऑपरेशन सारखं सगळ्या घंटागाड्या आणि सगळ्या ट्रॅक्टरचं की याच्यात योग्य प्रमाणात तुमचा कचरा वाहून नेला जातो का नाही हे पाहण्यासाठी तर 26,400 किलो कचरा हा डुप्लिकेट वजनाने दाखवला जातो आणि त्याचं महापालिकेकडून 850 रुपये किलो प्रमाणे बिल घेतलं जातं. लाखो रुपयाची आपल्या महापालिकेची लूट आणि जनतेच्या पैशाची लूट केली जाते आणि जनतेला या वॉटर ग्रेसच्या एनाकोंडाच्या विळख्यामधून मुक्त करण्याचा मालेगाव शहराला शिवसेना जरूर 100% प्रयत्न करेल.
पण ही चेतावणीचे रात्रीच्या बैठकानंतर तडजोडीच्या माध्यमातून एनाकोंडाच्या विळख्यातून शहराला वाचवण्याऐवजी ते स्वतःच या विळख्यात अडकल्याचे दबक्या आवाजात चर्चा मनपा वर्तुळास ऐकावयास मिळत होत्या. मालेगाव महापालिकेने सन 2017 तर 2018च्या दरम्यान शहर स्वच्छतेसाठी जवळपास कोट्यवधी रुपयांच्या 53 घंटागाड्यांसह इतर काही वाहन घेतले होते. आज जवळपास 6 ते 7 वर्ष उलटून देखील यातील 80% वाहन मनपा वाहन डेपोत धूळ खात पडू आहे. याविषयी सामाजिक कार्यकर्ते देवा पाटील यांनी पंचनामा करत त्यामागील सत्य जनतेसमोर आणले होते.
कोट्यावधीचे वाहन या महापालिका प्रशासनाने खरेदी केलेत आणि खरेदीच केले नसून ते वापरलेले सुद्धा नाहीत. ते जशी तशी मालेगाव महापालिकेचं जे काही वाहनतळ आहे, डम्पिंग ग्राउंड आहे, त्या ठिकाणी धूळ खात पडली. मी महापालिका प्रशासनाला विनंती करेल की ह्या सगळ्या बाबतीतला खुलासा महापालिका प्रशासनाने करावा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही महापालिकेसमोर आंदोलन केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
आज मितीस वॉटर ग्रेस कंपनीच्या ठेक्यांची मुदत संपुष्टात आले असून महापालिकेने पुढील ठेक्यांची निविदा निघेपर्यंत याच कंपनीचा ठेका वाढवण्याचा निर्णय घेतला असल्याचे समजते. मालेगाव मनपा प्रशासनास आज मितीस एकूण 150 गाड्या उपलब्ध आहे. यात प्रशासनिक अधिकाऱ्यांच्या गाड्या सोडल्या तर मलेरिया फवारणी, अग्निशमन वाहन, जनाजा गाडी, शववाहिका, JCB, suction pump, mud pump व कचरा संकलन करण्यासाठी 53 घंटागाड्या आहेत. उलट विशेष म्हणजे 53 घंटागाड्या या मनपा डेपोत सडत पडल्या आहेत. ह्यामुळे शहरातील नागरिकांच्या कररूपी पैशांचा अक्षरशः चुराडा होत असल्याचे चित्र दिसत आहे.
हे नवे टिल्लू ट्रॅक्टर, टायर नवे, अतिशय करकरीत ट्रॅक्टर या ठिकाणी धूळ खात पडले आहे. अग्निशमन महापालिका मालेगाव हे सेवा, ही गाडी कुत्र्यांचं माहेरघर झालेलं आहे. सुरुवातीला घंटा गाड्या बघितल्या, त्यानंतर ह्या बाजूला वाहनतळाच्या ह्या बाजूला पुन्हा अशाच भरपूर घंटा गाड्या ह्या ठिकाणी उभ्या आहेत, ज्या नव्या करकरीत आहेत. मी महापालिका प्रशासनाला विनंती करेल की ह्या सगळ्या बाबतीतला खुलासा महापालिका प्रशासनाने करावा, अन्यथा येणाऱ्या काळात आम्ही महापालिकेसमोर आंदोलन केल्याशिवाय नक्कीच राहणार नाही.
आता हा मुद्दा शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांच्या रडारवर आला आहे. त्यामुळे मालेगाव संघर्ष समितीसह सामाजिक कार्यकर्ते रामदास भोसले, देवा पाटील, जितू देसले यांनी यापुढे शहर स्वच्छतेसाठी ठेका न देता मालेगाव शहरातील नागरिकांना रोजगार देऊन स्वतः मनपा प्रशासनाने शहर स्वच्छतेचे काम आपल्या हाती घेण्याचे महापालिका प्रशासनास विनंती केली आहे.
जी वाहनं महानगरपालिकेच्या तुमच्या आमच्या कररूपी पैशातून खर्च करून आणून त्या ठिकाणी सडत पडलेली आहेत. मागे देवाभाऊ पाटील त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बघितलंही होतं. महानगरपालिकेने ठेका देण्यापेक्षा माझा या ठिकाणी म्हणजे चांगलं आहे, आम्ही सर्व लोक आयुक्तांना या संदर्भामध्ये निवेदन देखील देणार आहोत की याच आपल्या गावातल्या बेरोजगार तरुणांना जर आपण मालेगाव महानगरपालिकेने ते खण कचरा वगैरे उचलण्याचं काम जर दिलं तर अनेक बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार आहे. आणि ही वॉटर ग्रेस कंपनी जी गेल्या अनेक वर्षापासून या मालेगाव शहराची लूट करत आहे, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, कारण शेवटी पैसा तुमचा आमचा आहे. ती वाहनं नवी नवी वाहनं पडलेली आहेत, त्या वाहनांना कामी आणलं पाहिजे.
एवढेच नव्हे तर सदर ठेका येणाऱ्या काळात कोणाच्या तरी नावे घेत शहरातील चार दिग्गज नेते मंडळी संगनमताने 3-3 महिन्याच्या क्रमवारी पद्धतीने वार्षिक टेंडर चालवण्याच्या नियोजनात असल्याचे मनपा वर्तुळाकडून चर्चा ऐकावयास मिळत आहे. यात कितपत सत्यता आहे याची पुष्टी HELLO MALEGAON करत नसला तरी असे झाल्यास हे शहरवासियांसाठी हिताचे ठरणारे नसणार हे त्रिकाळ सत्य आहे.
वॉटर गॅसचा ठेका त्याची मुदत संपली तरी तो परत दिला जातो बेमुदतीत. त्यातलं कुठलंही टेंडर निघत नाही, काय नाही, सर्व मनमानी कारोबार चालू आहे. तेरी भी चूप मेरे भी चूप.
की तो ठेका नक्की कोणाला जाईल, कारण नवीन ठेकेदार किंवा वॉटर गॅस कंटिन्यू होत नाहीये. मला अशी भीती आहे काका भविष्यात मालेगावचेच लोकप्रतिनिधी तो ठेका कोणाच्या तरी नावाखाली घेतील, स्वतः चालवतील. कारण जकात हा अनुभव आहे. जकातीच्या वेळेस मालेगावच्याच प्रतिनिधींनी तो घेतला होता आणि दोघी तिघींनी मिळून लुटलं होतं. त्या पद्धतीने वॉटर गॅस कंपनी स्वतः मालेगाव शहराचे लोकप्रतिनिधी घेतील आणि लुटतील अशी भीती आहे. त्यामुळे या महापालिका प्रशासनाला सांगेल, डब्यात पडलेल्या नव्या गाड्या ज्या गाड्या सडतायत, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला होता, त्या गाड्या बाहेर काढाव्या, स्वतः महापालिकेने ते चालवावं, महापालिका क्षेत्रातल्या तरुणांना रोजगार द्यावा. काही गरज नाही ते कोणाला ठेका देण्याची. जर महापालिकेने जर तो स्ट्रिक्टली चालवला तर महापालिकेकडे तेवढी साधन सामग्री आहे, तेवढ्या गाड्या आहेत, तेवढे वॉटर टँक आहेत, सगळं आहे. परंतु या ठिकाणी फक्त आणि फक्त मलिदा. हा, ज्या गाड्या आपण त्या ठेकेदाराकडे दिल्या त्या ताब्यात घेतल्या पाहिजे, त्याच्या गाड्या पण आपल्या ताब्यात घ्यायच्या आहेत. परंतु महापालिका प्रशासन आणि त्या ठिकाणी जे राजकीय पुढारी आपलं ताक धरून बसलेत तो कुठेतरी कट कारस्थान करतायत, कुठेतरी मलिदा लाटण्याचा हा प्रकार आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे.
तसेच वॉटर ग्रास कंपनी विरोधात मागील काळात केले गेलेले आंदोलन फक्त आणि फक्त तोडपाणीसाठी केले असल्याचे काँग्रेस नेते एजाज बेग यांनी एका आंदोलनाप्रसंगी सांगितले आहे.
ऐसा है, कुछ गुड़ गीला कुछ बनिया ढीला. हमारे यहाँ के जो जो लोग हैं ना, पॉलिटिक्स से लोगों को मैं इसका दोष दूंगा कि जो चोर लोग हैं, जिन्होंने हर वक्त तो इसका ये किए, निषेध किए और पैसा लेकर अपना निषेध वापस लिए. यही होते आए आज तक के मालेगांव कारपोरेशन के अंदर आप देख लो कि महासभा के अंदर हमेशा यही बात हुई, हमेशा उसके खिलाफ में विषय आता था, बाद में विषय गायब हो जाता, यही होते आया. हम आज इसका निषेध करते हैं और मालेगांव शहर कांग्रेस पार्टी आज आंदोलन छेड़ने के लिए जा रही है.
तदनंतर देखील काही मनपा अधिकाऱ्यांच्या संगनमताने स्वच्छतेसाठी ठेका काढल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आणि याचे दूरगामी परिणाम येत्या काळामध्ये निश्चित स्वरूपाने जाणवतील.
येणाऱ्या काळात आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे.
मागील कित्येक वर्षापासून अनेक मनपा आयुक्त हे भ्रष्टाचाराच्या आरोपांनी शहरवासियांच्या नजरेत भरले असताना नुकतेच मालेगावी मनपात आयुक्त पदाचा पदभार स्वीकारणारे रवींद्र जगताप यांनी मालेगाव विकासासाठी शहरवासियांना सोबत घेत विकासाच्या दृष्टीने मार्गक्रमण करण्याचे आश्वासन हॅलो मालेगावला दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे.
ये चैलेंजिंग सिटी है, लेकिन मुझे चैलेंजिंग सिटी बहुत पसंद आती है. जो भी चैलेंजेस है वो सभी पदाधिकारी है, सिटीजन्स है, कर्मचारी है, इनकी मदद से सब चैलेंजेस को पार करेंगे. और जो जनरल पब्लिक है, सामान्य नागरिक, उसको ज़्यादा से ज़्यादा सर्विस देने में मेरी प्राथमिकता रहेगी. सबको साथ लेके मालेगांव शहर का नाम, मालेगांव महापालिका का नाम ज़्यादा से ज़्यादा ऊंचा कैसा रहेगा, इसके बारे में मेरी काम करने के टाइम कोशिश रहेगी।
त्यामुळे आयुक्त जाधव हे नक्कीच सामाजिक कार्यकर्त्यांच्या मागणीला महत्त्व देत योग्य प्रकारे नियोजन करतील, अशी आशा शहरवासियांना पल्लवित झाल्या आहे.
मालेगांव के जो प्रमुख प्रॉब्लम्स है, सफाई का रहेगा, ज़्यादा मनुष्य बल वगैरह देके वो काम करेंगे जहाँ कम है, लेकिन एक भी एक हिस्सा काम का ऐसा नहीं रहेगा कि उसके ऊपर ध्यान नहीं रहेगा। हर एक काम पे ज़्यादा से ज़्यादा अच्छा रिजल्ट कैसा आएगा, ये मेरी कोशिश रहेगी।
तर आता महापालिका प्रशासन शहर स्वच्छतेसाठी पुन्हा ठेका देण्यास निविदा काढते किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी सुचवल्याप्रमाणे शहरवासियांना रोजगार देत शहर स्वच्छतेचे काम आपल्या हाती घेते, हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
या महानगरपालिकेचं करायचं तरी काय? अरे, मनपा प्रशासनाचा, मनपा प्रशासनाचा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।